म्हणजे वेळेला सुटावं आपलं काम आहे, चांगली गोष्ट आहे. तर सगळं खूप त्याला भगवंताने चोप दिला आणि मग तो गेला. गेल्यानंतर रात्रीला सभा बसली. कंसाने विचारलं, कसं काय कसं काय? <laughs> कंसा म्हणला, मी म्हणून वाचून आलो. मग इमानदारीनं तुला त्यानं वाचू देना म्हणून. अरे म्हणला, केवढं आहे, कोण बघलंय? म्हणला, बघलो नाही, दिसलं नाही, आणि माझा प्रत्येक मनकाना मनका त्यानं ठोकल्याशिवाय राहिलं नाही. कुठं त्यानं काय परीक्षा दिली की म्हणला रक्ताचा थेंब निघू दिला नाही, पोलीस स्टेशनला तक्रार करायचं काम नाही, आणि माझं कुलप मोडल्याशिवाय राहिलं नाही. असं म्हणल्यानंतर ती त्या काळात सभेला माता भगिनी बसायची. त्यातली एक बाई उठली, बसू का म्हणली, मधी मधीच बोलतोस म्हणली, काय करतो रे म्हणली, बाया पोराचं काम बाया पोरानं करा म्हणले, बसू की. त्यानं म्हणला, मावशी तुझ्या पाया पडतो, इमानदारीनं तू गोकुळाला जाऊ नको, आणि समजा जर तू गेलीस देवा शपथ माघारी येईनाच. म्हणला. विठाला. सगळ्याला कथा माहिती आहे. मग ती पूतना वेषांतर करते, अतिशय सुंदर मायावी होती. आणि काय केलं, विषाचे निस्तन पाने मारू आली, विषामध्ये स्तनामध्ये विष भरून निघते, अप टू डेट वेश घेतलेला आहे, हातामध्ये ब्रीफकेस, ताड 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 यशोदेच्या अंगणामध्ये गेली. यशोदे वारंवार बोलेल. यशोदा फार भोळी बाई होती. आणि पाहते तर काय अप टू डेट बाई दारात उभी आहे. तुला आहे का म्हणली काही, 45 वर्षाला तुला लेकरू झालं म्हणले, साधा फोन करून एक फोन. अगं एका घरातल्या एका वाड्यातल्या सख्या चुलत बहिणी आपण, तू मी कळवाव की नाही? यशोदा म्हणली, बा इतकी बोलकी बाई आपली बहीण तर कोणी नाही, पण आता घरी आल्यावर नाही कसं म्हणावं. मग ये मा ये म्हणली. अगं ये काय म्हणालीस म्हणली, आता झालं आता. हसले माणसं, बरेच माणसं हसले. आमचे महाराज म्हणावं, ते रेल्वेमध्ये असतं बघा, एक साखळी असते, जंजीर खिची, जंजीर खिची साखळी असते. संकट काळाला आला तर ते साखळी ओढायची. महाराज जर कीर्तन आवरीना गेला तर बसलेल्या माणसाला जर कंटाळा आला तर बसलेल्या माणसाने येऊन महाराजाच्या पाया पडलं की महाराजांना जय विठ्ठल करा. टाळकरी म्हणले, आमच्या हातात साखळी कुठे, तुमच्या बी हातात आहे. महाराज बोलू लागला ना आवरीना गेला, असा उघड टाळ हाणायचा सरळ टाळ असा हाणला की महाराजांना जय विठ्ठल करा. मृदंग वादक म्हणला, बाबा महाराजाचं सरळ झाले काय करावं, डबल थाप टाका मृदंग, डबल थाप टाकले की महाराजांना जय विठ्ठल करावं. आणि गाववाल्याला जर कंटाळा आला स्वयंपाक झाला असला तर महाराजा पुढे दही अंडी आणून बांधावं.
विठ्ठल विठ्ठल. अशा पद्धतीनं ती म्हणते, मी काही अशी मला गरीब समजू नको, तुझ्या लेकराला मी बघायला आले ना, मी कशी रिकामी हाताने आले नाही बाई म्हणली, मी खूप दागिने घेऊन आलो. दागिने घेऊन लेकराला बघायला जायची पद्धत जुनीच आहे, जुनी पद्धत आहे, पण आता बदल झाला महाराज, दोघातही बदल झाला. ज्या बाईच्या घरी लेकरू जन्मले त्या बाईतही फरक झाला, आणि जी बाई लेकराला बघायला जाणार तिच्यात तर फारच बदल झाला. एक बाई म्हणली, होय नवऱ्याला म्हणली, आणि माझ्या बहिणीला 5 पोरीवर पोरग झाले म्हणली, आणि बघायला जाऊ म्हणालो. आणि ती भोळा होता नवरा, जाऊच की म्हणला. मग अहो जावं म्हणणार पण काही करावं लागेल की म्हणजे किडूक मिडूक. मग येणं म्हणला, मग सांग पटकून 2-3 ग्रामचं करून आणू का म्हणला. बघा म्हणली, काय भोळे हवं म्हणले तुम्ही, तिनं तरी करून काय काय करणार आपल्याला म्हणला. इथंच लावलं गणित तिनं, उगा अर्ध्या ग्रामाची काडी करून आणा म्हणली. भलती बाई हुशार, ते नवरा बी डबल घंटीचा होता. काही नवरे सिंगल घंटीचे आणि काही डबल घंटीचे, मागं फिरून बघायचंच नाही नीट. त्याने ऑटो धरला आणि गेला, ते तामशाला गेला. सोनाराला सांगितलं तोवर तयार होऊन बस म्हणला. म्हणली बाई तयार होऊन बसते. बाई घरामध्ये गेली, गटोडे मुटोडे काढले, चोळा मोळा धरले, पिस बाई साफ करू लागली, पाणी लावलं असं काही टोप्या काढल्या, एका एका टोपीवर 3-3 4-4 नाव होते, शरद पाटील कोलंबीकर. सात आठ पुऱ्या बाईने टोप्या पाणी लावलं, साफ केल्या, पाच पाच चपात्या 2 खोळाचा खडे ठेवले वरी बांधून बाई थेट बसली वाट बघत. तिथे आलं ते धापा टाकीत ऑटो धरून, झालं का तुझं म्हणलं, झालं म्हणजे चला. बाई म्हणजे हुशार, त्याच्या हवाली पिशवी केली. कोणाच्या? त्या नवऱ्याच्या. आता बघा तुम्ही, आता मालक कोण आणि नोकर कोण इथं कळते आता. फक्त म्हणायचं ते येड्याला मालक, मालक म्हणलं की फुगून जातो महाराज. दिलं मालकापाशी ती पिशवी, मालक पुढे बाई माग, ऑटो धरले गेले त्या गावाला. गावाला गेल्यानंतर दिवस मावळता गेले. ते पप्प्याची जिला ज्या बहिणीच्या घरी बघायला जाऊ लागली त्या लेकराची माय, पप्प्याची माय बाहेरच उभी होती. आणि तिनं ओळखीलं की दाजी बी आले तर बाई बी आली. तिला ओळखीलं आकारानं की पप्प्याला बघायला आलेत म्हणून.
पिशवी घेतली, पिशवी जड लागली तिला. आता तर 100%च कळलं की बघायला चालेत म्हणून. मग झालं. मग संध्याकाळच्याला तिनं पुरण घातलं, आंब्याचा दिवस होता, आमरस वगैरे केला. मग सोयऱ्या सोयरीन तर जेवले आणि दोघंही झोपी गेले. आता शिरून आलते ना हे पडले. आता पप्प्याचा बाप आणि पप्प्याची माय जागेच. मग ते पप्प्याचा बाप म्हणला पप्प्याच्या माईला, होय म्हणला तुझी बहीण लेकराला बघायला आली, तिला काय करावं, मग आयत्या वेळेला तू गडबड करतोस म्हणला. आणि मग सांग मला कोणत्या साडी पटकून जाऊन साड्या एक दोन साड्या आणून ठेवतो. ते म्हणजे काय येडे आहो म्हणले तुम्ही. म्हणला मग आधी बघू द्या म्हणजे तिनं काय आणलंय ते, त्याच्यावर आपण ठरवूच म्हणले. मग मला कसं कळलं, मग चक्कर होते म्हणले सकाळी, उगा बसा झोपा म्हणले. दोघंही झोपे गेले. सकाळच्या रामपरात दोघी बहिणी उठल्या, सारवण सुरवण केलं, पप्प्याला आंघोळ घातली, मावशीनं मांडीवर घेतलं, माईनं पाणी टाकलं, मावशीनं घासू घासू पप्प्याचा चुर्रा केला सगळा, टंगडे ओढू ओढू, हात ओढू ओढू. मी फार बघतो महाराज, येरी काय बोलणार तुम्हाला, मी पण कीर्तनात काढल्याशिवाय. विठाला विठा. लेकराचं स्नान झाल्यावर कपडे घातले, तेल वगैरे लागलं. हळूच बाईनं ती कमळात ती तांबड्या कागदात ती पुडी काढली आणि ती बारीक अर्ध्या ग्रामाची काडी त्या लेकराच्या त्या करंगळीला अशी दाबून बसवली. ती काडी बारकी बघितल्याबरोबर त्या लेकराची माय घरात पळतच गेली. नवरा मध्ये होता. बोलायचा पटकन म्हणला, सांग की काय काय आणायचं काय नाही. घरात चक आहे, घरात चक आहे म्हणली, चक घरात आहे म्हणली. 50-50 लग्न फिरून आले लुगडं होतं महाराज. इतकी इतकी टोपी, एक खार, एक त्या खोबरवडीचा कुटका, 2-4 गव्हाचे दाणे, मध्येच शिफ्ट सगळं केलेलं, इतके इतके दस्ती, पुरा पुरी किटच्या किट. ती 50ला किट मिळते का 40ला मिळते मला माहित नाही, ते बायाला सगळं माहित आहे. तिला निघायच्या वेळेला बाईनं भलं मोठं कुंकू लावलं महाराज, आणि ती वटी भरली. कशानं? मला काय म्हणायचे, असे हुशार जग झाले. पण ती पुतना म्हणते, अगं मी दागिने घेऊन आले. यशोदा म्हणले, अगं बाई खरं आहे, पण ते झोपलंय ना. पुतणीने विचार केला, आता इथे राहण्यात वेळ नाही, आपण बाहेर फिरून यावं म्हणून निघाले. देवाने विचार केला, आलेला अतिथी परत जाणं बरोबर नाही, एक कारण. दुसरं कारण, ही जर बाहेर गेली तर काय करील, माझ्या सौंगाड्याला मारील. पण भगवान हसयंती, भगवान हसायला लागले. आणि हसल्यानंतर ती म्हणते यशोदेला, वा यशोदे कमाल, हसायला गेली करू. ती म्हणली, बाई हसतच राहते म्हणजे, सदा हसला देव. हा जन्मताना हसला, आयुष्यभर हसला, हसत गेला महाराज. आम्ही कसं करतो, आमचा उपक्रम रडण्याने आयुष्यभर रडतो, किती होऊ द्या समाधान, कधी होणार नाही वगैरे. बरी झाली केली हळद बरी झाली वगैरे, याला कसं पुरावा होता, किती होऊ द्या समाधानच नाही, नेहमी रडणं वंगळ तोंड केलेलं.
कृष्ण कधी रडला नाही महाराज, हसतच जातो. आमची सुरुवातच रडण्याने, जीवनभर रडणं, शेवटला रडणं, मेल्यावरही लोकांना रडवून जातो आम्ही. तेव्हा त्या पूतनेने प्रभूला घेण्याचा प्रयत्न केला. पूतना एकदम जवळ जाते, प्रभूने हात वर काढले, स्तन आपल्या हाताने काढून भगवंताने विष पिलं. नंतर पंच प्राण ओढायला लागले आणि मग म्हणते पूतना, बचाव बचाव बचाव. डोंगरे महाराज म्हणायचे, भगवान म्हणले म्हणून हम पकडना जानते हैं लेकिन हम छोड़ना नहीं जानते. मी पकडतो आणि भगवंतांचा उद्धार केला असं वर्णन शुकदेव करतात. आणि त्यानंतर नंदबाबा येतात, मथुरेला शेष चारा देण्याकरता गेले होते. आल्यानंतर ते भयानक असं ते प्रेत शरीर पडलेलं आहे, वर कृष्ण आहे, शिड्या लावल्या गेल्या, गोळ्याने त्याला खाली काढल्या गेलं. आईने 3 वाटेवरची माती वाळून टाकली, कान फुंकले आणि मग तिचे 5 तुकडे केल्याचं वर्णन आहे शरीराचे. आणि 5 ठिकाणी तिला दहन दिलं. दहन दिल्यानंतर त्या सगळ्या मांस जळताना तिचा सुगंध यायला लागला. तर परीक्षितीने विचारलं शुकदेवांना की सुगंध कशाचा येतो, हे तर प्रेत आहे. त्यांनी सांगितलं, अंगीकार ज्यांचा केला नारायणे, निंदे ते पुराणे बंदे केले. अरे ज्याचा स्वीकार भगवंताने केला त्याचा सुगंध काय सुटणार आहे. असं पुतना प्राण शोषणाचं चरित्र वैकुंठवासी मोतीराम महाराज मुद्दाम सांगायचे का, तर भागवतामध्ये ओवी एक की हे चरित्र जर कोणी ऐकलं तर समजा आपल्याकडून काही दोष घडला असेल तर दोष नष्ट होतो, म्हणून हे चरित्र मुद्दाम महाराज सांगायचे. विठाला विठाला. कळत न कळत कधी कधी कवा गोवा घेतला असेल काही कोणी, काय ते कळतंय माझ्यापेक्षा लई सगळे तुम्हाला जास्त कळते. ते जर समजा आपल्याकडून काही कळत न कळत गुन्हा झाला असेल, अपयपान आपण पिला असेल तर ते दोष जातो. पुतना प्राणशोषण श्रवण केला असताना दारू पिल्याचा दोष नष्ट होतो. म्हणून मोतीराम महाराज मुद्दाम हे चरित्र सांगायचे. वेळ झालेला आहे. नंतर भगवान रांगायला लागले. रांगत रंगणी चोरीत लोणी धावून धरती गवळणी वगैरे वर्णन आलंय. भगवान खूप खूप अनेक अनेक लीला भगवंताने केलेल्या आहेत. किती तुम्ही चरित्र सांगू द्या, कधी कंटाळा येत नाही, कारण ते चरित्र कसं आहे, जिवंत चरित्र आहे. किती युगापासून 5000 वर्ष झालं आपण ऐकतो. आम्ही दररोज काल्याचे कीर्तन करतो, आम्हाला कधी वाटत नाही की आज काल आम्ही सांगितलं आज सांगतोय. तुम्हाला कधी वाटत नाही की आम्ही कालच ऐकले परत ऐकावं लागतं, अजिबात नाही. याचं एक कारण आहे, या चरित्रामध्ये जिवंतपणा आहे. विठाला विठाला.
यानंतर भगवंतांनी चौर्य कर्म केलं. चोरीचं कर्म केलं असताना अनेक लीला भगवंतांनी केल्या. मग रोज गाराणं, रोज गाराणं, रोज गाराणं, यशोदा कंटाळून जात. याचं कारण काय माहितीये का? प्रत्येक गोपीला वाटायचं की कृष्णाला घ्यावं, कृष्णाला घ्यावं. चांगलं फुल, सुंदर मूल प्रत्येकाला आवडतं, पण ही यशोदा कुणाला द्यायचीच नाही. मग प्रत्येकाला वाटायचं घ्यावं. मग त्या गाराण्याच्या निमित्ताने त्यांनी यावं, त्याला पाहावं. पुन्हा त्यांनी चोरीच्या निमित्ताने त्यांच्या घरी जावं, त्यांनी पाहावं, पुन्हा गाराण्याच्या निमित्ताने पुन्हा यावं, त्याला पाहावं. असा आनंद चाललेला आहे. आणि मग शेवटी यशोदा कंटाळून जाते. सांगितलं, कृष्णा आता तो रानात जा. देव म्हणजे रानात तर रानात. भगवान परमात्मा रानामध्ये निघतात. पावा घोंगडी काठी हातामध्ये घेतलेली आहे आणि आई स्नान घालते, मोरपिच्छांचा मुकुट घालते आणि भगवान श्रीकृष्ण गाई राखण्याकरता यमुनेच्या काठेवर येतो. गाई चारल्या जातात, त्या ठिकाणी अनेक खेळ खेळले जातात. हुतुतू, हमामा, हुमरी हे सगळ्या खेळामध्ये अध्यात्म आहे. म्हणा हुतुतू म्हणजे काय, हुमरी म्हणजे काय, आट्यापाट्या म्हणजे काय, खो खो म्हणजे काय, सगळ्यामध्ये हबक दुबक तिबक पोरा. हबक म्हणजे काय, तुबक तिबक, हे सगळं शास्त्र आहे, हे अध्यात्म आहे. असं कोणी खेळावर घालायचं नाही. पण श्रीमद भागवत कोणीही करावं आमचं म्हणणं नाही, पण चांगल्या कोण लावून घेऊन करा. विठाला विठाला विठाला. आमचा विरोध पण प्रत्येकाने करावं, पण अभ्यास करावा. नुसता अभ्यास नाही, एखाद्या महापुरुषाकडे असं बसावं, त्याच्याकडून मुंगी व्याली शिंगी झाली, तिचे दूध किती, 17 रांजण भरून पेले पेले 12, सांग म्हणा त्याला, कळतं मग असं गोष्ट. मग या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना, त्या कुणाकोणतरी लावून घेतले. तर शास्त्र म्हणतात संप्रदाय अर्थ म्हणतात. अर्थाचे 6 प्रकार आहेत, त्यापैकी हा संप्रदाय अर्थ, संप्रदाय पद्धतीनं आपणही गीता लावतो, महामनोभा संप्रदाय गीता लावतो, पण त्यांच्या गीतेमध्ये वेगळा पद्धत आहे, अर्थ आहे, आपला वेगळा अर्थ आहे. का संप्रदाय पद्धती वेगवेगळी आहे. विठाला विठाला विठाला. खूप खूप खेळ खेळले आणि सगळे खेळ खेळल्यानंतर सगळे गोपाळ देवाला म्हणले, खांदी भार पोटी भूक, काय खेळायचे सुख, देवा आता अना शिदोऱ्या झाली आता वेळ माझी, अना शिदोऱ्या, शिदोऱ्या आणल्या. मग कोणती शिदोरी आहे? प्रारब्ध, क्रियमान, संचित, सगळ्याची शिदोरी. पण तुकोबा गोपाळ बोलतात, तुका म्हणे हरी माझे कोणी नाही घरी, नका करू दोरी मज पाया वेगळे. अशा स्वरूपामध्ये भगवंत आहे. तेव्हा भगवंताचा एक लाडका भक्त मधुमंगल नावाचा, त्याला 2 मिनिटं संपवतो. मधुमंगल अत्यंत गरिबी, देवासोबत राहायचं, देवासोबत शिदोरी खायची, देवासोबतच दूध प्यायचं. एका दिवशी देवाला काय मूड आला की देव म्हणजे मधुमंगलाला, मधु तू लोकातच खातो म्हणे, अरे आपले कधी आणि जाऊ. असं टोचून बोलला देव. टोचून बोलला तो घरी गेला, सांगितलं आई लाला आतापर्यंत मला काही बोलला नाही, पण काल मला टोचून बोलला, मध्ये आमचंच फुकट खातो, आम्हाला काही आणीच जा.
तिलाही वाईट वाटलं, पण करणार काय, इतकी गरिबी होती महाराज. पहिल्या काळामध्ये महाराज लोकांना इतकी गरिबी होती, साधूच्या घरी काही नसायचं. कबीर नामयाचे घरी नाही अन्न नसायचं महाराज. आता त्या लोकांनी तपश्चर्या केली, आमची मजा झाली महाराज. आमच्या इतकं भारी धोतर एकाही पाटलाच्या अंगावर नाही. कोणाच्या पुण्यामुळे? तुकोबाराय ज्ञानोबाराच्या पुण्यामुळे आम्ही एवढे श्रीमंत झालो. नाही आम्हा चिंता हा वस्त्रा या पोटाची, माऊली आमची पांडुरंग. आमचं मालक पांडुरंग असल्यामुळे काही कमी आहे का आम्हाला? अजिबात नाही. खायला कमी नाही. ही माय कोणालाच देत नाही साईचं दही, ही आम्हाला देते. वारकऱ्याला दही साई, लेकराला देईना, नवऱ्याला देईना, कोणाला देत नाही. पण आपण दही खावा साईचं तर आपणच खावा. हे कशामुळे? भगवंताची कृपा आहे महाराज. असू द्या. आणि मग अशा पद्धतीनं त्या बाईला वाईट वाटलं, घरामध्ये शिळं दही होतं, संचित ते शिळे दही. मग त्या बाईने काय केलं, त्या मधुमंगलाच्या आईने त्या आंबट दह्याला असा तडका दिला. 2 चमचे तूप टाकलं, 2 दाणे जिऱ्याचे, अद्रक वाटून टाकलं, थोडेसे कोथिंबीर टाकली. आणि तडका दिल्याबरोबर वास आला का तुम्हाला? मला आला. अशी कढी बनवली आणि ती कढी देण्याकरता पात्र नाही. एक द्रोण होता, त्या द्रोणामध्ये ती कढी दिली. भगवान तकडे घेऊन चाललेला आहे. भगवान थांबलेत. वाट पाहे उभा भेटीची आवडी. वाट पाहतोय भगवान, सच्च्या भक्ताची वाट पाहतोय महाराज. त्याचं प्रेम त्याला कळतं. हा प्रेमाचा काल आहे महाराज. आमचे महाराज 4 प्रकारचे काले सांगायचे, पुन्हा कधी सांगेल मी. हा प्रेमाचा काला सांगून जातो. तेव्हा तो घेऊन निघाला, मनामध्ये विचार करतो, ही कढी जर त्या पोरांनी पाहिली सगळे गोपाळ माझी टिंगल करतील, त्यापेक्षा ही कढी आपण पिलेले बरोबर म्हणला. आणि ती उचलली, तोंडाला लावल्या लावल्या त्याला कळलं. तो धावत आला, अरे मधू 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 म्हणेपर्यंत त्याने ते द्रोण पिऊन फेकून दिले. देवाने त्याचे 2 दंड धरले असे, आणि त्याच्या तोंडाला जे लोणकडं लागलं होतं ना, लोणकडं, ते देव खाय त्याची उष्टावळी, उष्टावळी भगवान खायला लागला. हा प्रेमाचा काला ध्यान ठेवा. आणि हा काला भगवंताने सर्वांना दिला. तुकोबाराय वर्णन करतात, काला करून या वाटीला सकला, काला करून या वाटीला सकला, आनंदे गोपाळा माझी खेळे, काला करून या वाटीला सकला, पुंडलिका वरद हरी विठ्ठल.
श्री गुरु ज्ञानदेव.
कृष्ण भगवान. अवधूत चिंतन श्री गुरु महाराज. पार्वती पतये शिव हर हर. ज्ञानेश्वर. सेवा समाप्त आहे. मला मोठा आनंद वाटला. गुरुदेवांच्या कृपेने या पवित्र अशा नगरीमध्ये भगवान श्रीकृष्णांचं मंदिर, भगवान शंकराचं मंदिर आणि मारुतरायाचं मंदिर अशा सगळ्या मंदिराचा कलशारोहण सोहळा मोठ्या थाटामध्ये गावकरी मंडळाने पार पाडल्याबद्दल गावात थोडं धन्यवाद कमी आहेत.
आपला पहाऱ्याचा विणा घेऊन ये.
सगळे टाळकरी मंडळी, श्रोते मंडळी, माझ्या माता भगिनी, सर्वांना मनापासून अभिवादन.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा.